हिंदू धर्मांची देवदेवता आहेत, त्यांची पूजा अर्चा करणं हे आपलं कर्तव्य आपण मानतो आणि त्या अनुषंगाने आज जर Uddhav Thackeray साहेबांच्या जर संघटनेने जर त्यांच्या सोबत जाऊन डी एम केच्या जर त्या महायुतीमध्ये समाविष्ट होत असतील तर ती चुकीची बाब आहे. गेल्या चौदाव्या शतकापासून ज्या कार्तिक स्वामींच्या मंदिरामध्ये दिवाबत्ती जी काय लावली जाते आणि त्याला जर विरोध जर हे करत असतील डी एम केवाले आणि त्यांना जर सहकार्य करत असतील ठाकरेंचे खासदार, तर ते मला वाटतं अत्यंत निंदनीय आणि चुकीचं आहे असं आम्हाला वाटतंय. आम्ही त्याचा निषेध करतो.
Balasaheb Thackeray असते तर नेमकी काय भूमिका घेतली असती आज?
बाळासाहेबांनी कधीच फटकारलं असतं, कारण बाळासाहेबांना हे कदापि शक्य नव्हतं. परंतु आता येणाऱ्या पुढच्या निवडणुकीवरती डोळा ठेवून कदाचित ठाकरे कुटुंब हे करत असावं असं आम्हाला वाटतंय. पण असो, आम्हाला त्यामध्ये जायचं नाही. आम्हाला जे काय Hindutva चे देवदेवता आहेत आणि ज्या ह्याच्या आहेत त्यांना ते देवार्चा पूजा अर्चा होणं गरजेचं आहे. त्यासाठी आमचा पूर्ण संपूर्ण आमच्या संघटनेचा पाठिंबा आहे.
रवी भवनमध्ये मंत्री राहत नाही आहेत अशा प्रकारचा आरोप हे Nana Patole करताना दिसत आहेत. ते आता हॉटेलमध्ये
नानांनी येऊन पाहिलं का कधी कोण कोण रविभवनमध्ये राहतंय, कोण नागभवनमध्ये राहतंय, हे त्यांनी येऊन पाहावं ना, कोण राहतंय आणि कोण नाही राहत. नानांनी एकाच दोन कोण मंत्री आमदार राहत नसले म्हणून काय झालं का? त्यांनी पण पाहावं की बरेचसे लोक तिथे राहतात.
पण दुसरा आरोप असा होतोय त्याच्यामध्ये की गोरगरिबांचे किंवा जनतेचे प्रश्न सोडवायचे नाही आहेत म्हणून काही मोजके जे काही मंत्री आहेत ते हॉटेलमध्ये राहत आहेत.
असं काही नाही आहे. सकाळी नऊ साडेनऊच्या नंतर लोक यायला सुरुवात होतात, त्यावेळेला सगळे आपापल्या बंगल्यावरती हजर असतात, जरी हॉटेलमध्ये राहत असले तरी. कारण आम्हाला त्याची कल्पना आहे, ग्रामीण भागातनं किंवा बाहेरच्या रा-, राज्यातून जी काही लोकं येतात ती त्यावेळेला तिथे त्यांना मिळणं गरजेचं आहे आणि आम्ही सगळे त्यांना मिळत असतो.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.